नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. जर तुम्ही इंडियन सिटीजन्स असाल, जर तुम्ही भारतीय नागरिक असाल तर तुम्हाला हे संपूर्ण जूनपासून जे बदल झालेले आहेत ते सर्वांनाच माहीत असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण की एक जूनपासून हे संपूर्ण भारतामध्ये हे नियम लागू झालेले आहेत. तर एक जूनपासून या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी भारतामध्ये बदल झालेले आहेत आणि त्या सर्वांना म्हणजे सर्वांनाच भारतीय नागरिकांना या पाच गोष्टी ज्या बदल झालेल्या आहेत त्या सर्वांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तर काय आहे हे महत्त्वाचे पाच बदल? तर यासाठी तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. So thank you.